नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पेडगाव हिंदकेसरी मैदानातील एकूण 100 गट चांगल्याच्या आयोजनामध्ये मित्रांनो शिस्तबद्ध असे पार पडले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो सेमीचा थरार आपला बघायला भेटणार आहे आणि मित्रांनो सेमीमध्ये कधी कोणाची गाडी कुठे लागेल हेच आजच्या सेमीमध्ये घडलं आहे. मित्रांनो, आज विठ्ठल नानांचा तेजा आणि दिवाण्या गट क्रमांक 2मध्ये गाडी पाळली होती. ही गाडी लागली आहे गट क्रमांक सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 7वरती. तेजा आणि दिवाण्या आपला पलताना दिसतील सेमी क्रमांक 3 तास क्रमांक 7वरती. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका साम्राज्याचा मित्रांनो गटामध्ये सामना झाला होता. साम्राज्याची गाडी लागली आहे सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 10वरती. आणि या सेमी क्रमांक 1मध्ये मित्रांनो भुंगा आणि चिमण्याची गाडी लागली आहे तास क्रमांक 8वरती. भुंगा आणि चिमण्या सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 8वरती पाळताना दिसतील. तसेच मित्रांनो आज मित्रांनो मथुर आणि bakasur अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी, भावाभावांची जोडी एकाच सेमीत लागली आहे. bakasur पाळणार आहे सेमी क्रमांक 2मध्ये पब्लिकनी तास क्रमांक 10वरून. तर मथुर आणि राजा पाळणार आहे या सेमीमध्ये सेमी क्रमांक 2 तास क्रमांक 9वरून मित्रांनो. तर मित्रांनो ह्या आहेत काही महत्त्वाचे सेमी. बाकीचे सेमीसुद्धा थोड्याच वेळात सांगतो. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.